हून अधिक चारोळ्या आणि दीडशेहून अधिक कवितांचा संग्रह देखील आहे. आणि नुकताच या त्रिमूर्तींच्या आधारे म्हणजे आपले गुरुदत्त वागदेकर सर, पाटलांचा कवी रवी आणि विक्रांत यांचा कवितेचा गारवा तो आपण देखील अनुभवत आहोत. तर असे आज विक्रांत लाळे सर आपल्यासमोर पुस्तकानिमित्त एक आपली कविता सादर करीत आहेत.
विषय पुस्तक, शीर्षक एक पुस्तक. वेगळा विषय दिला सरांनी. सरांनी दिला विषय म्हणजे मला खरंच एक एक एकच मिनिटं बोलायचं वाटतं. हे विषय मिळतात ना म्हणून कविता येतात, उत्स्फूर्तपणे लिहिता येत आहेत. आजच एक कार्यक्रम पास झाला तर सरांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो. सर thank you, तुमच्यामुळे माझ्याकडून कविता उत्स्फूर्तपणे लिहिता येतात, भाग होत आहेत. तर शीर्षक आहे एक पुस्तक. आज वाचनालयात जाण्याचा योग आला, तसेच त्याचे कारण खूप महत्वाचे होते. आज वाचनालयात जाण्याचा योग आला, त्याचे कारण तसे तर खूप महत्वाचे होते. माझ्या मोबाईलमध्ये बिघाड झाला होता, पण मी ह्याबाबत कोणाला सांगितले नव्हते. मी वाचनालय ओळखपत्र बॅगेत ठेवायचो, फक्त ओळखपत्र म्हणूनच वापरण्यासाठी. मी वाचनालय ओळखपत्र बॅगेत ठेवायचो फक्त ओळखपत्र म्हणूनच वापरण्यासाठी. आज प्रवेश देतात का हे तपासायचे होते की नाकारणार त्यावरील जुन्या फोटोसाठी. प्रवेश झाला पण आत कुठेही नव्हती गर्दी. प्रवेश झाला पण आत कुठेही नव्हती गर्दी. धुळीतील अनेक पुस्तकं झोपलेली दिसले. तितक्यात एक पुस्तक मला पाहता उठले. तितक्यात एक पुस्तक मला पाहता उठले. मी म्हणाले, बाळा तुझे पाय इथे कसे काय वळाले? आला आहेस तर मला सोबत घेऊन जा. आला आहेस तर मला सोबत घेऊन जा. बरेच दिवस कोणीही मला चाळले नाही. आता फाडणे फाटणे वाचणे चुरगाळणे, आता फाडणे फाटणे वाचणे चुरगाळणे, कोणासोबत दिवस रात्र जागणे होत नाही. इतक्यात मोबाईल दुरुस्ती करणाऱ्याने वापरण्यात दिलेला साधा मोबाईल वाजला. इतक्यात खिशामध्ये ठेवलेला मोबाईल दुरुस्ती करणाऱ्याने वापरण्यात दिलेला साधा मोबाईल वाजला. तुमचा मोबाईल दुरुस्त झालाय, लवकर या. त्याने असा दुकानातून संदेश मला धाडला. हातातले पुस्तक जिथे होते तिथेच ठेवून माझे पाय वाचनालयाच्या बाहेर पडाले. हातातले पुस्तक जिथे होते तिथेच ठेवून माझे पाय वाचनालयाच्या बाहेर पडले. तिथे ठेवलेले पुस्तक हळूवार रडू लागले आणि इतर पुस्तकांसोबत पुन्हा झोपून गेले. धन्यवाद.